दुपारी एकटीच होते जेवणासाठी, म्हणून म्हटलं चला बाळासाठी तर डाळ भात बनवायचा आहे तर माझ्यासाठी पण डाळ भातच बनवा, म्हणून मी थोडासा वेगळ्या पद्धतीने बनवलं. एक ते दीड वाटी मी तांदूळ घेतलेला आहे, अर्धा वाटी तूर डाळ घेऊन घेतली. त्यांना दोन पाण्याने स्वच्छ करायचे, अगोदर व्यवस्थित असं निवडून घ्यायचं, नंतर दोन पाण्याने स्वच्छ करायचं, कुकरच्या भांड्यामध्ये ॲड करून घ्यायचं. आणि आपण जेवढं पाणी ॲड करतो ना डाळ भातासाठी त्यापेक्षा दुप्पट पाणी, म्हणजे मी दोन ग्लास जर यूज करत असेल तर चार ग्लास टाकलेला आहे, म्हणजे कमीत कमी एक लिटर मी पाणी याच्यामध्ये यूज केलं. थोडंसं हळद टाकायची, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, थोडीशी हिंग टाकलेली आहे. पिल्ल्यासाठी डाळ होता, डाळ भात होता म्हणून मी हिंग अगोदरच टाकून दिलेली होती. कुकरचं झाकण व्यवस्थित बंद करून घ्यायचं आणि कुकरच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या. कमीत कमी चार शिट्ट्या तरी झाल्या पाहिजेत त्याच्या. व्यवस्थित असा मऊ शिज शिजतो जर शिट्ट्या जास्त करून घेतल्या तर. बघू शकता छान शिजलेला आहे. आता फोडणीची तयारी करून घेऊयात. पॅनमध्ये थोडंसं तेल ॲड करून घ्यायचं आहे. पॅन गरम झाल्यानंतर तेलही व्यवस्थित गरम गरम करून झालं की त्याच्यामध्ये आपण थोडेसे शेंगदाणे ॲड करणार आहोत. आपण जसे पोह्यांसाठी शेंगदाणे तळून घेतो ना त्याचप्रमाणे थोडेसे शेंगदाणे आपण याच्यामध्ये तळून घेणार आणि एका प्लेटमध्ये साईडला काढून घेणार. त्याच तेलामध्ये थोडीशी मोहरी टाकायची, जिरे टाकायचं, थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि एक अर्धा इंच आलं होतं तेही मी याच्यामध्ये खिसून टाकलेलं आहे व्यवस्थित असं. जास्त टाकू नका, थोडंसं कमीच टाका जसं तुम्हाला लागेल तसं. आणि दोन मीडियम आकाराचे कांदे होते तेही मी बारीक कट करून घेतलेले होते, तर ते कांदेही याच्यामध्ये मी ॲड करून घेतलेले आहे. तुमच्याकडे टोमॅटो असेल तर टाकून द्या, नाही तर स्किप करा. मी टोमॅटो टाकलेले नाही आहे, कांदाच टाकलेला होता फक्त. आता मसाले ॲड करून घेऊयात. गरम मसाला, लाल मिर्च पावडर, कांदा लसूण मसाला, थोडा चटपटीत मसाला टाकलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं एक दोन मिनिट. आणि नंतर ना याच्यामध्ये मी शेंगदाणे पण तळलेले जे होते ना तेही याच्यामध्ये ॲड करून घेतलेले आहेत. जी आपली डाळ भात भाताची जी खिचडी तयार झालेली होती ना ती पण याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. जरा जास्त शिजवा म्हणजे एकदम मस्त लागेल. पिल्ल्यासाठी मी थोडासा डाळ भात साईडला काढून ठेवलेला होता आणि बाकीचा मी याच्यामध्ये टाकून दिला. एक दोन मिनटं छान असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे, सगळा मसाला त्या राईसला लागेपर्यंत. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मस्त असं एक दोन मिनिट त्याला झाकण लावून शिजवायचं आहे. अशा पद्धतीने आपली डाळ खिचडी तयार झालेली आहे. तुम्ही आहे तर दुपारच्या जेवणामध्ये मी डाळ खिचडीच बनवलेली होती, त्यासोबत दही दिलेलं होतं, काकडी आणि लिंबू आणि थोडासा कांदा. दही मी थोडंसं गोड बनवलेलं होतं साखर टाकून. तुम्हाला आवडत असेल तर साखर टाकू शकता, नंतर स्किप करा. एक नंबर डाळ खिचडी तयार झालेली होती. तुम्ही पण नक्की घरी ट्राय करून पहा, फॅमिलीला खाऊ घाला आणि नाही आवडली तर मग मला बोला. आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. सर्वांनी नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करत राहा. चला एक घास खाऊन घेते.